भाजपकडून मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षपदासाठी सौभाग्यवती तेजस्विनी कदम याच राहणार प्रबळ दावेदार. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केलेले काम राहणार या संपूर्ण निवडणुकीमध्ये प्रभावी. मंगळवेढ्याच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन मी निवडणूक लढवणार आहे. सौ तेजस्विनी सुजित बापू कदम. स्मार्ट नव्हे तर डिजिटल मंगळवेढा करण्याचं राहणार माझे संपूर्ण उद्दिष्ट. सौ तेजस्विनी कदम. मंगळवेढा शहराच्या राजकारणामध्ये सर्वात मोठे राजकीय घराणे म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते दलित मित्र कदम गुरुजी यांचे घराणे असून या घराण्याला खूप जुना असा वारसा असून या घराण्यातील एक महिला म्हणून आज मी मंगळवेढा शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या सर्वसाधारण पडलेल्या आरक्षणामध्ये सौ तेजस्विनी सुजित बापू कदम या प्रबळ दावेदार ठरत आहे. मंगळवेढा शहरातील अतिशय महत्त्वाच्या व राजकीयदृष्ट्या प्लस पॉईंटवर असणारी नगरपालिका म्हणून आज मंगळवेढा नगरपालिकेची गणना होतीये. या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण महिला या आरक्षण पडल्यापासून आजपर्यंत चांगल्या पद्धतीने काम करून व भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरच म्हणजेच कमळ या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी सौ तेजस्विनी सुजित बापू कदम या ठाम असून ते नक्कीच या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. जनतेच्या पाठिंब्यावर व वरिष्ठ सर्व नेते मंडळीच्या आशीर्वादावर मी नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीत उतरणार असून संपूर्ण मंगळवेढा शहराचा कायापालट करण्यासाठी मी प्रयत्न करणार असून नगरपालिकेत गेल्यानंतर स्वतः नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर विराजमान झाल्यानंतर मिस्टर नगराध्यक्ष न होता मी स्वतः नगरपालिकेचा कारभार पाहणार आहे. यासाठी नगरपालिका आणि नगराध्यक्ष होणे सुद्धा तेवढेच गरजेचे असून समाजकारणातूनच राजकारण होते असे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ तेजस्विनी सुजित बापू कदम यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की ज्या काही समस्या आज शहरात आवासून उभ्या आहेत त्या सर्व समस्या घरातल्या अशा समजून मी सोडवण्यासाठी काम करणार आहे. त्यांनी यावेळी बोलताना असेही सांगितले की आमच्या घराण्याला खूप मोठा राजकीय वारसा असून यामध्ये चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, सौ शौमिका अमल महाडिक, आमदार अमल महाडिक या सर्वांचा मला आशीर्वाद आहे असंही त्यांनी यावेळी सत्यकाम न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
नमस्कार. मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे. जवळजवळ तीन दिवस झाले अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये सतरा तारखेपर्यंत मुदत आहे. मंगळवेढा नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपदासाठी प्रबळ दावेदार भारतीय जनता पार्टीकडून आपलं नाव चर्चेत येत आहे. काय कशासाठी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे? काय तुमचं विजन असेल? काय त्याच्यामागचं कारण आहे आणि भाजप हाच पक्ष का निवडला?
पहिला भाजप हा पक्ष का निवडला मी सांगते. कारण आपले भारताचे माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे एक विजन आहे, आर्थिक असेल, औद्योगिक असेल, कृषी असेल, या सगळ्यांमध्ये त्यांचं एक उत्तुंग अशी भरारी घेऊन त्यांनी कामं केलेली आहेत. एक पारदर्शकता आहे सगळ्या भाजप पक्षाच्या कामामध्ये, प्रशासकीय कामं असतील, सगळ्याच गोष्टी असतील. तर अशा पारदर्शक कामामुळे सर्वसामान्य माणसांना वाटायला लागले की राजकारणात येऊन सुद्धा ह्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी करता येतात, असा एक विश्वास सर्वसामान्य माणसाच्यामध्ये तयार झालेला आहे. आणि आता मंगळवेढ्याची सोडत निघाली आहे की महिला ओपन निघालेली आहे, त्यामुळं पुन्हा एकदा वाटायला लागलं की महिलांसाठी एक चांगली संधी येऊन ठेपलेली आहे. तर माझं शिक्षण एम ए सायकॉलॉजी झाले, एम एड झाले, मी प्राध्यापक म्हणून शिक्षण प्रसारक मंडळामध्ये काम करते. आणि माझं बॅकग्राऊंड बघता आमची महाडिक फॅमिली सगळी भाजप मध मधूनच आहेत सगळी. माननीय खासदार साहेब असतील, मुन्नासाहेब महाडिक असतील, अमोल साहेब असतील, शौमिका महाडिक असतील, सम्राट महाडिक असतील. एक माहेरचा वारसा एक म्हणतात ना राजकारणाचा, राजकारणातून समाजकार्य करायचा, तो एक वारसा घेऊन मला राजकारणात यायचं आहे.
हं.
आणि मंगळवेढ्याचा विचार केला तर बऱ्याच असे कामं प्रलंबित राहिलेली आहेत असं मला वाटते. त्यामध्ये आपले स्मारकं असतील, आपल्या संतांचं साहित्य अजून भारतापुढे जगापुढे आपल्याला मांडायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी अजून करायच्या आहेत चांगल्या चांगल्या मला.
हं. बसवर हे याचं बसवेश्वर स्मारकाचा मुद्दा खूप वर्ष झालं पेंडिंग आहे.
बसवेश्वराचं. हो हो.
सध्या इथं विद्यमान आमदार भाजपचेच आहेत, वर देशात भाजप सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे. सोलापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी भाजपचे आमदार आहेत, सहा सात आमदार आहेत. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदारही समाधानदादा आवताडे आहेत. तर पहिल्यांदा नगराध्यक्षपदासाठी निवडून आल्यानंतर तुमचं काय काम असेल, ते काम कोणतं असेल आणि जे बसवेश्वर स्मारक आहे त्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा करणार?
मंगळवेढ्यामध्ये एक महिलांनी राज्य करावं, महिलांनी त्या पदावर जावं, तर महिलांनी महिलांसाठी पहिला काम केलं पाहिजे. मग त्यामध्ये आपले स्वच्छ मंगळवेढा, आता ते सुका कचरा, ओला कचरा जी भारतभर जर चालू आहे ते आपल्या मंगळवेढ्यात कुठंच दिसत नाही, कारण कचरा गाड्या गोष्टी आम्ही जेव्हा नगरपालिकेमध्ये जाऊ तेव्हा आम्ही करणारच आहोत.
हम्म. हम्म. सध्या <clears throat> जनतेपुढे जाण्यासाठी सर्वात पहिले आणि मोठे काय काम असेल आणि जेव्हा आता प्रचार सुरूच होतोय, ज्या तुम्ही प्रभागामध्ये जाताल नगराध्यक्षपदासाठी, हे ओपन आहे, सर्वसाधारण आहे, जनतेला काय आश्वासन करताल? कारण इथल्या समस्या खूप आहेत आणि मंगळवेढा शहर हे महामार्गाच्या लगत आहेत, मोठ्या मोठ्या समस्या आजपासून उभा राहिलेल्या आहेत. इथल्या नागरिकांच्या, स्थानिक लोकांच्या मतमतांतर पण खूप आहेत, त्याबद्दल काय सांगताल?
मंगळवेढ्यामध्ये आता प्रभाग वाईज विचार केला तर प्रत्येक प्रभागाच्या वेगळ्या वेगळ्या अडचणी आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर प्रभाग नंबर दहा हा मंगळवेढ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रभाग आहे. तर तिथं सगळ्यात मोठा प्रश्न हा अशुद्ध पाण्याचा आहे, प्लस गटारींचा आहे.
हम्म,
आणि ते अशुद्ध पाणी जे जातं सगळं तर ते लोकांच्या अक्षरशः घरापर्यंत आलेलं आहे.
हम्म.
हा खूप मोठा प्रश्न आहे. राहिला प्रश्न प्रभाग क्रमांक तीनमधला, ज्या प्रभागामध्ये मला असं वाटतं की चाळीस वर्षांना वर्षापर्यंत राहिलेली जी लोकं आहेत त्यांना ते हटवण्याचा जो प्रयत्न करत होते तो पण कुठेतरी तो थांबला पाहिजे. तसेच काम करायची व्याप्ती जर मला वाढवायची असेल तर मंगळवेढ्याचं क्षेत्र मोठं केलं पाहिजे असं मला वाटते.
हम्म, हम्म.
आता क वर्गात आहे ते मंगळवेढा नगरपालिका ब वर्गामध्ये आणली पाहिजे, जेणेकरून आपल्याला फंड असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ह्याच्या निधींचा वगैरे योग्य उपयोग करता येईल.
बरं. मंगळवेढा शहर हे ऐतिहासिक शहर म्हणून आजपर्यंत नावारूपाला आहे. ते दामाजी पंतांचं पण मोठं इथं काम म्हणजे हे होतं, धार्मिक स्थळ आहे, पंढरपूर पण जवळ आहे इथून. तर त्यासाठी नगराध्यक्ष झाल्यानंतर काय एखादी मोठी उपाययोजना करण्याचं तुमच्या डोक्यात आहे का?
मंगळवेढा हे सोळा संतांचं माहेरघर आहे असं समजलं जातं.
भूमी.
मोठे मोठे संत साहित्य आपल्या इथं आहे, कान्होपात्रांचं आहे, चोखोबांचं आहे, बरेच संत साहित्य आहे. पण जेव्हा पर्यटक किंवा वारकरी संप्रदाय बाहेरून येतो मंगळवेढ्यामध्ये आणि जेव्हा चोखामेळ्याच्या मंदिरामध्ये भेट द्यायची असती, कान्होपात्राच्या मंदिरामध्ये भेट द्यायची असती किंवा गोपाबाईच्या विहिरीला भेट द्यायची असती, तर तिथं बघितलं तो नाराज होतो, कारण तसं काही डेव्हलपच झालेलं नाही आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की डिजिटलच्या माध्यमातून का होईना, एक ऑनलाईन किंवा डिजिटल माध्यमातून आपल्याला हे संत साहित्य महाराष्ट्रापुढे नव्हे जगापुढे दाखवता येईल.
पुढचा प्रश्न, नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक आहात, भाजप पक्षाकडून आहात, पण इथे आजपर्यंत खूप असं गटातटाचं राजकारण झालेलं आहे. इथं खूप पार्ट्या आहेत, खूप गट आहेत. आत्ताच्या दोन टर्म.
आहे आपलं शिक्षण प्रसारक मंडळ हे जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष शिक्षणाचं अविरतपणे काम करत आहे.
हम्म.
त्यामुळं नुसतं शैक्षणिक नाही तर सामाजिक सहकारी क्षेत्रामध्ये मी काम केले. मी शिवशंभो पतसंस्थेची स्वतः चेअरमन आहे, मी स्थापन केलेली आहे ती पतसंस्था. अशा माध्यमातून मी आज आमच्या गेटच्या बाहेरसुद्धा मी पोहोचलेली. तसेच महाराष्ट्रात जी गाजलेली रॅली आहे महिलांनी महिलांसाठी केलेली शिवजयंतीसाठी, तिची पण मी अध्यक्ष आहेत आणि तीच मी सुरुवात पण केलेली.
हम्म.
त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या महिला माझ्या त्या रॅलीमध्ये सहभागी होतात. अशा भरपूर कामं मी केल्यामुळे मुन्नासाहेबांचं पहिल्यापासून असते की काम करणाऱ्या व्यक्तीला पद मिळालं पाहिजे, जेणेकरून पदामुळं आणि मोठ्या पद्धतीने तो काम करत राहील. कारण माझ्या काही बाउंड्रीज आहेत. आता शिक्षण प्रसारकमध्ये काम करत असल्यामुळं कशा होतात, काही ठराविक गोष्टी मला करता येतात, महिलांसाठी असेल, लोक मुलांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल. पण जेव्हा मी नगरपालिकेमध्ये काम करेन तेव्हा माझ्या बाउंड्रीज मोठ्या होतात आणि मला काम करायची व्याप्ती माझी वाढते. आणि दुसरी गोष्ट, एवढी मोठी संस्था आहे, एवढी जुनी संस्था आहे आपली की जे ते मंगळवेढ्यामधले ऐंशी टक्के लोक शिकलेले आहेत. नुसते ऐंशी टक्के नाही तर तीन पिढ्या आपल्या संस्थेमध्ये शिकलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचा आपल्यावर तसा विश्वास आहे.
खूप मोठी संस्था आहे, ऐतिहासिक वारसा पण आहे. सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून शिक्षण संस्थेच्या माध्यमातूनही <clears throat> तुम्ही मोठे काम आज मंगळवेढा शहरात आणि तालुक्यात आणि आसपासच्या भागामध्ये केलेलं आहे. ह्या सर्वांचा ह्यांचं कुठं ना कुठं एखादा रिलेटिव्ह किंवा नातेवाईक मंगळवेढा शहरात राहायला आहेच. ग्रामीण भागातले पण विद्यार्थी भरपूर प्रमाणात तुमच्या शिक्षण शिक शिकायला आहेत. तर त्याच्यामध्ये त्या सर्व लोकांचा आणि तुमच्या ह्याचा काही विचार होऊन काही निर्णय झाला आहे का, म्हणजे शिक्षण संस्थेतल्या?
आता शिक्षक लोक म्हणजे कसं मायक्रो नियोजन, त्यामुळे पहिला आम्ही सर्वे केला आमचं की आम्ही बाबा शाळेपुरतं लिमिटेड आहे काय पुढं बाहेर जाऊन पण आम्ही कामं करू शकतो, ह्याचा एक सर्वे काढला.
हां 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 हां
कारण शिक्षक म्हणलं तर पहिला सगळ्या गोष्टीचं नियोजन होणं गरजेचं आहे. त्यामुळं बाहेरच्या लोकांची आम्ही चर्चा केली, सर्वे केला, त्यामध्ये माझं नाव आलं. वहिनींनी बापूसाहेब इथं नसताना शाळेचं शैक्षणिक काम हाती घेतलं, ते चांगल्या पद्धतीनं पार पाडलं. युवा महोत्सव असेल तो पार पाडला. फेस्टिवल आपण दरवर्षी करतो, एक मोठं एक ते चार दिवस आपले मोठे मोठे कार्यक्रम असतात.
कार्यक्रम असतो.
मला असं वाटतं की लोकांचा जो विश्वास आहे की मी काम करू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही सुद्धा बघितले की तीन महिला नगराध्यक्ष आपल्या मंगळवेढ्याला लाभल्या, पण महिला स्वतः तिथं त्यांनी काम केलं नाही, मिस्टर नगराध्यक्षांनीच तिथं काम केले.
हो हो
पण माझ्या बाबतीत मिस्टर नगराध्यक्षपद ही कुठं सुद्धा असणार नाही, ह्याची मी खात्री.
हा बदल घडेल का पण, हा नक्की होईल का?
ऑफकोर्स ऑफकोर्स करणार. हा माझा, मी नेहमीच सगळ्यांना सांगते की मिस्टर नगराध्यक्षपद इथं नसणार आहे, कारण सेल्फ डिसिजन घ्यायला मी तेवढी कॅपेबल आहे.
बापूंची शेवटपर्यंत साथ राहील का? आणि भारतीय जनता पक्ष म्हणून इतर जी काय स्थानिक इथं नेते मंडळी आहेत, जे शहरातील आहेत, त्यांचं टोटली म्हणजे आता ह्याच्या कालच्या ज्या निवडी तुमच्या हे झाल्या, मुलाखती झाल्या, त्यात पालकमंत्री आले होते, इथलेच जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, त्यांच्याकडून काय सिग्नल <laughs> मिळाला आहे का?
हे बघा, मी माझे मिस्टर ॲडव्होकेट सुजित कदम सरांना विचारूनच इथं मी बाहेर पडते, कारण असं असू शकत नाही की माझे मिस्टर एका पक्षात आणि मी एका पक्षात.
हां, नाही नाही हां
त्यामुळं एका विचारानं आम्ही दोघांनी सुद्धा आता आम्ही बाहेर पडतोय आणि तू तेवढी सक्षम आहे, तेवढा विश्वास आहे माझ्यावर त्यांचा, ते तर मला नेहमीच साथ देतील. आणि राहिला विषय, काही दिवसात तुम्ही बघालच.
ब.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.